ठाकरे बॅनरबाजी करून काम करून प्रसिद्धी काम उदय सामंत उपमुख्यमंत्री कोकण दौरा याच्या विषयी उदय सामंत यांच्या प्रतिक्रिया चोवीस एप्रिलला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सिंधुदुर्गात सभा होणार आहे खोटे साताऱ्यात पैसे उधळले याबद्दल प्रतिक्रिया खोट्या नोटा उधळल्या यात एक जरी शूटिंग असेल तर मी राजकीय निवृत्ती घेतो जे फटाके वाजले त्यात लहान मुलांचे खेळायचे पैसे होते ते उडाले कोणीही पैसे उधळले नाहीत राज ठाकरे यांच्याविषयी प्रतिक्रिया मराठी भाषेच्या राज ठाकरे यांच्या ज्या काही भूमिका आहेत त्या जाणून घेण्यासाठी मी त्यांची भेट घेतली त्यांची भूमिका मी समजून घेतली आहे आणि ती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार उबाटा मराठी शिकवणार याविषयी प्रतिक्रिया उबाट जर मराठीसाठी पुढाकार घेत असेल तर आनंदाची गोष्ट आहे मात्र यशस्वी किती होईल हे बघू केवळ बॅनरबाजी करून प्रसिद्धी मिळविण्यापेक्षा काहीतरी काम करून दाखवावं एकनाथ शिंदे यांचा दौरा आहे आणि चोवीस तारखेला हा दौरा आहे मी माझ्या भाषणात दोन चार महत्वाच्या गोष्टी इथे क्लिअर केल्या मी जरी संपर्क मंत्री असलो तरी इथले निर्णय माननीय दीपक भाई असतील निलेशजी असतील आमचे उपनेते संजय आंग्रे असतील दत्ता सामंत असतील हे सगळे इथले लो मंडळी आहेत त्यांनी बसूनच घ्यायचे आहेत त्याच्यामुळे संघटनात्मक निर्णय जे इथं ठरतील त्याचीच अंमलबजावणी राज्यस्तरावरनं केली जाईल साहेब साताऱ्यामध्ये आपल्या स्वतःसाठी ज्या नोट्या उधळल्या गेल्या त्या खोट्या नोट्या होत्या आणि जरी त्या बोट्या असल्या तरी त्यावर महात्मा गांधी आणि बौद्ध स्तूपाचं जे चित्र होतं आणि त्यामुळे अनेकांच्या त्यांचा अवमान झालं असं म्हणून संतप्त प्रत्येक काय सांगाल एक मी सांगू का आपण स्टोरी बनवतो आपल्याकडे सुद्धा लक्ष्मी बारे तो तुम्हाला माहिती आहे का दिवाळीमध्ये तो फुटल्यानंतर काय होतं तोच प्रकार तिथं झालेला होता कुणी पैशाची आणि आपण पैसे उधळले खोट्या नाटा उधळल्या एखादं जरी शूटिंग जरी मला दाखवलं ना तर मी राजकीय निवृत्ती घेतो फटाके जे वाजवले गेले त्या फटाक्यामध्ये जे लहान मुलांचे खोटे पैसे आपण खेळतो ते त्याच्यामध्ये घातलेले होते आणि त्याच्यामध्ये ते फोटो होतो आणि ते फटाके फुटल्यानंतर ते अस्तव्यस्त झाले ताबडतोब काही लोकांनी मला असं वाटतं की जगताप नाम जगताप नामं एक कोणतरी आहेत त्यांनी सांगितले की माझ्यावर खोट्या नोट्या उधळल्या आता फटाक्यातनं फुटल्या असं म्हटलं असतं तर ठीक आहे उधळल्या म्हटल्यानंतर ब्रेकिंगच झाली ना तसं सिंधुदुर्गवासियांनी मी सिंधुदुर्ग असल्यामुळे असे काही शब्दप्रयोग करू नये अशी माझी विनंती आहे कुठेही उधळल्या गेल्या नाहीत फटाक्यामध्ये त्या त्याला काय म्हणतात आपण फटाके बा गुंडाळलेल्या होत्या त्या फुटल्यानंतर बाहेर आल्या राज ठाकरेंची असं पत्र काढलं बँकेमध्ये मराठी भाषा बोलली पाहिजे कंपलसरी त्याचं झालं राज ठाकरे साहेबांना सकाळी जे मी भेटलो त्याची पूर्ण कल्पना आमचे मुख्य नेते एकनाथ साहेबांना होती मराठी भाषेच्या संदर्भामध्ये ज्या काही त्यांच्या भूमिका आहे त्या समजून घेण्यासाठी मी तिथे गेलेलो होतो त्यांची सगळी भूमिका मी समजून घेतलेली आहे मराठी भाषेचा मंत्री म्हणून ती मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे उभाटा असं फरमान काढलं त्यांनी की तुम्ही घाबरू नका आम्ही तुम्हाला मराठी शिकू असं त्यांनी आता फरमान काढले ते आता जे अमराठी मराठी शिकवणार आहे आनंदाची गोष्ट आहे ना उभाठानं जर पुढाकार घेतला तर आनंदाची गोष्ट आहे पण सक्सेस किती होते बघूया याला छोटी बॅनर लावून फक्त पब्लिसिटी करण्यापेक्षा त्याच्यामध्ये काहीतरी काम करून दाखवावं लागेल मत्स्यजोगमध्ये योगेश कदम हे भेटायला गेले त्यांच्या कुटुंबी आले होते त्यांचा मोबाईल गाळ झाला तर पोलीस शोधतील आता परवा देखील विधानसभेमध्ये अनेक पत्रकारांनी मला विचारलं तुमचा मोबाईल हरवला काय कोणतरी माझ्याबरोबर येत होतं विधानसभेमध्ये त्यांनी मला चेष्टीने विचारलं तुमच्या हातात मोबाईल दिसत नाही मी त्यांना चेष्टीने म्हटलं की मोबाईल हरवला उदय सामंत त्यांचा मोबाईल हरवला तसा हरवला आहे की मी आधी योगेशजींना विचारतो आणि खरोखरच हरवला असतील तर ते, ते राज्य गृहमंत्री आहेत त्याचा तपास करून मिळवतील उद्योगमंत्री आहात मी आणि सिंधुदुर्गासाठी काय देणार आता आताच दीपकबाईंशी चर्चा झाली पुढच्या आठवड्यामध्ये आढाळीच्या संदर्भामध्ये आम्ही एक सविस्तर बैठक घेतो आहे आढाळीचं एक्सपान्शन करण्याच्या संदर्भामध्ये देखील काही दीपकबाईंनी सूचना केलेल्या आहेत त्याचं देखील आम्ही पालन करू पण आढाळीच्या एम आय डी सीमध्ये पुढच्या कालावधीमध्ये प्रकल्प आणून नक्की दाखवू साहेब आता चिपी विमानतळ जे आहे ते आपल्या हात्यानं चिपी विमानतळ त्याच्यामध्ये विमानसेवा आता अनियमित आहे ती सुरळीत होईल का आणि ते व्यवस्थित राहील का असं चिपी विमानतळ एम आय डी सीच्या अखत्यारीमध्ये येतं असं तुमचं जे म्हणणं आहे ते प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे ते आय आर बीकडे आहे परंतु आय आर बी आणि स्लॉट मिळालं आहे ह्याच्यामध्ये आय आर बीचा त्याच्यामध्ये काही दोष नाही मला असं वाटतं की त्याच्यामध्ये देखील राणेसाहेबांनी स्वतः दीपकभाईनी लक्ष आहे आणि तुम्हाला अपेक्षित असलेलं उत्तर काही दिवसामध्ये तुम्हाला मिळेल मंत्रिमंडळात काम द्यावं अशी कार्यकर्त्यांची मागणी आहे शिंदे साहेबांपर्यंत पोहोचवल्या जातील ज्या निवडणुका आहेत त्या सोबत निवडणूक लढाव्यात असे काही आपले कार्यकर्ते सांगतात अशी कुठे चर्चा झाली या संदर्भात जर पक्षप्रवेश घेताना काही अडचणी निर्माण होतात असेही काही कार्यकर्ते नाही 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 तुम्ही सगळ्यांची भाषणं ऐकली असेल त्यांनी सांगितलं की उभाठामधनं जे आहेत त्यांच्या पक्षप्रवेशाला वेळ झालेला होता त्याचा पक्षप्रवेश आम्ही सुरू केला आणि माझ्या भाषणामध्ये देखील दीपकबाईंच्या भाषणामध्ये देखील निलेशजींच्या भाषणामध्ये देखील आणि आमच्या दोन्ही जिल्हाप्रमुखांच्या भाषणामध्ये देखील हेच होतं की स्वतःची संघटना वाढवायची आहे आणि स्वतःची संघटना वाढवत असताना महायुतीतल्या सगळ्या लोकांना समन्वय साधून वाढवायची आहे हे सुरक्षित कुठलीच विमान येत नाही त्यामुळे माजी आमदार वैभव नाईक यांनी आठ दिवसात टाळे मारणार ही घोषणा दोन महिन्यापूर्वी होती हो पुन्हा केली रिपीट केली पंधरा दिवसात कारण दोन महिन्यापूर्वी आठ दिवसात लावतो असं बोलले होते आता किती दिवसात सांगितले माहिती घेतो ना आता पूर्वी दोन महिन्यापूर्वी सांगून आठ दिवसात त्यांनी का लावलं नाही आता परत दोन महिन्यानंतर का लावतो म्हणतात माहिती घेतली दोन महिन्यापूर्वी म्हणाली ते आठ दिवसात करतो म्हणून ओके थँक्यू थँक्यू